पंचवीस वर्ष या नवी मुंबईमध्ये सत्ता उपभोगली, त्यांनी नवी मुंबईच्या जनतेला काहीही दिलेलं नाही आहे. मी त्यांना चॅलेंज केलं होतं की एकाच घरात खासदार, एकाच घरात मंत्री, एकाच घरात आमदार आणि एकाच घरात महापौर ॲट ए टाइम असताना सुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण केंद्र शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या नवी मुंबईला एक जरी प्रोजेक्ट आणला असा दाखवा, मी या ठिकाणी उमेदवारी पाठीमागे घ्यायला तयार आहे, पण ते दाखवू शकले नाही आहेत. कारण त्यांनी नवी मुंबईमध्ये फक्त नवी मुंबईच्या जनतेला लुटण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करून त्या ठिकाणी काम न करता जनतेच्या समोर गेले आहेत. आणि आता ज्या पद्धतीने परिस्थिती आली आहे की प्रत्येक पक्षामध्ये त्या ठिकाणी पाच वर्षांनी पक्ष चेंज करायचा आणि सांगायचं, काँग्रेसमध्येही त्या ठिकाणी प्रयत्न केले, राष्ट्रवादीमध्येही प्रयत्न केले, आमच्या शिवसेनेमध्येही प्रवेश त्या ठिकाणी प्रयत्न केले की आम्हाला उमेदवारी देतं का उमेदवारी. जर या नवी मुंबईचं या ठिकाणी तुम्ही डेव्हलपमेंट केलं असतं तर आज तुम्हाला पाच पाच वर्षांनी पक्ष चेंज करण्याची वेळ का आली, तर जनतेला या ठिकाणी कळलेलं आहे. त्यामुळे मी जास्त काही न बोलता आदरणीय संजयजी राऊत साहेबांना, आदरणीय भाई जगतापांना बोलायचं आहे. यांनी जे नाही केलं या नवी मुंबईसाठी पंचवीस वर्षात, ते मला खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला मशाल निशा मशाल निशाणीचा बटन दाबून एम के मढवीला आपला या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र भवनला पाठवल्याच्या नंतर आम्ही जी कामं करणार आहोत जनतेसाठी, ते मी या ठिकाणी माझं जे कार्य अहवाल आणि जाहीर वचननामा आहे तो या ठिकाणी मी वाचून दाखवतो. बंधूंनो, सर्वात प्रश्न मत आमच्या या ठिकाणी आहे की या नवी मुंबईमध्ये जी आमची सिडको वसली गेली, एम I D C वसली गेली, जी आमच्या भूमिपुत्रांच्या जागेवर गेली पंचवीस वर्ष आमच्या भूमिपुत्रांनी गरजेपोटी जी घरं बांधली ती अद्यापर्यंत कायम केलेली नाही आहेत. मी आपल्याला या ठिकाणी वचन देतो की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सत्ता आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही मला या ठिकाणी आपला प्रतिनिधी करून दिल्याच्या नंतर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या भूमिपुत्रांचा जो कायमस्वरूपी गरजेपोटी बांधलेला प्रश्न आहे तो कायमस्वरूपी त्या ठिकाणी सोडवला जाईल असं मी आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर आमचे भूमिपुत्रांचे दैवत दिबा पाटील साहेबांचं आपल्याला सर्वांना माहिती असेल की आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आमचे सेना वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नवी मुंबई एअरपोर्टला नाव दिलं होतं, ते नावही पास झालं होतं. पण आमच्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी काही विचार न करता आमच्या भूमिपुत्रांचा त्या ठिकाणी विचार केला की भूमिपुत्रांचे जे दैवत आहे दिबा पाटील साहेब यांचं नाव असायला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव त्या ठिकाणी त्यांनी बाजूला काढून त्या सभागृहामध्ये विधान भवनमध्ये दिबा पाटलांचं नाव त्या ठिकाणी नवी मुंबईला त्या ठिकाणी पास करून घेतलं. पण ह्या लोकांनी ज्यांनी गद्दारी केली ह्या लोकांनी अद्यापर्यंत ते नाव दिबा पाटलांचं दिलं नाही आहे. त्या ठिकाणी आमच्या या दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करेन. त्याचबरोबर मी आपल्याला सांगू इच्छितो की नवी मुंबईतील विस्तारित गावठाणातील सर्व गरजेपोटी बांधकामाखाली जमीन जलद गतीने अत्यल्प दराने फ्री होल्ड केली जाईल. नवी मुंबईतील मूळ गावठाणांच्या आणि भूमिपुत्रांच्या विकासाकरता महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना एम आर टी पी मधील बांधकाम विभागातील सुधारणा करण्याची कटिबद्ध राहील. राज्य सरकार जाहीर केलेल्या भूमिपुत्र आणि स्थानिक नागरिकांनी गरजेपोटी बांधलेल्या पाचशे चौरस फूट घरांचा मालमत्ता कर माफ करण्याचं त्या ठिकाणी मी कटिबद्ध आहे. नवी मुंबईमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न असल्या कारणानं मध्ये सर्वात जास्त जटिल प्रश्न जो आहे तो रस्त्यांचा. मी आपल्याला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची सत्ता आल्याच्या नंतर या ठिकाणी जो अत्यंत आवश्यकता जो आहे कोस्टल रोड तोही या ठिकाणी बनवला जाईल. त्याचबरोबर मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी मंदिर बांधलं जाईल, हेही मी आपल्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे. गेली पंचवीस तीस वर्षे झाली आमचे भारतीय घटनेचे शिल्पकार जे संविधान मिटवायला निघालेले आहेत, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृतीचा पुतळा या नवी मुंबईमध्ये बसवला जाईल असं या ठिकाणी मी आपल्याला वचन देतो. त्याचबरोबर सर आपने कहा कि आप हमारे युवकों के लिए यहाँ पे नौकरी मिलनी चाहिए. नवी मुंबई के लोगों ने, नवी मुंबईच्या लोकांनी पुरे आमची नवी मुंबईची जी इंडस्ट्रियल एरिया होती ती पंचवीस वर्षामध्ये अंबानीच्या घशात घातली आणि आमच्या तरुणांना, आमच्या भूमिपुत्रांना सर्वांना बेघर करून टाकलं. तर आपल्याला वचन देतो या ठिकाणी आपली या ठिकाणी सत्ता आल्याच्या नंतर तरुण तरुणींना या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जातील आणि तेही स्थानिकांना, असं मी आपल्या ठिकाणी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हे सर्व करत असताना आमच्या शहरी विभागाला येणाऱ्या भ-, भविष्यामध्ये चार point eight F S I दिलेला आहे सर, आणि त्या ठिकाणी पाण्याची खूप मोठी टंचाई होणार आहे आणि कायमची टंचाई सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक नवीन धोरण घेतलं जाईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, जेणेकरून आमच्या महिला भगिनींचा प्रश्न या ठिकाणी मिटेल. त्याचबरोबर आमच्या झोपडपट्टी विभागामध्ये खूप काही सुविधा दिलेल्या नाहीत, फक्त झोपडपट्टीच्या नागरिकांकडून आणि शहरी विभागाकडून गेली पंचवीस वर्ष जनतेला गाजर दाखवलं आणि गाजर यांनी खाल्लं. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की झोपडपट्टी विभागामध्ये आमचा गोरगरीब त्या ठिकाणी नागरिक राहतो, त्यांना प्रायव्हेट शाळेंच्या फीस परवडत नाही म्हणून त्या झोपडपट्टी विभागाला त्या ठिकाणी इंग्लिश मीडियम आणि सी बी एस ई बोर्डच्या स्कूल त्या ठिकाणी सुरू केल्या जातील असं त्या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. कारण गरिबांच्या मुलांनी त्या ठिकाणी शिक्षण घेणं गरजेचं आहे. गरिबांच्या मुलांनाही त्या ठिकाणी या जर कॉम्पिटिशनमध्ये चांगल्या नोकऱ्या मिळायच्या असतील तर त्या ठिकाणी इंग्लिश मीडियम त्या ठिकाणी शिकणंही गरजेचं आहे. आणि सर्वात मोठं आमच्या झोपडपट्टी विभागामध्ये ज्या गरीब नागरिक आहेत त्यांना जर आरोग्याच्या बाबतीत जर हॉस्पिटलच्या सुविधा घ्यायच्या असतील तर रस्ता ओलांडून त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनींना यावं लागतं हॉस्पिटलला. तर झोपडपट्टी विभागामध्ये एक चांगलं असं सुसज्ज त्या ठिकाणी हॉस्पिटल बनवलं जाईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हे सांगत असताना मी एवढंच सांगेल की बंधूंनो, रात्र वैरायची आहे. गेली पंचवीस तीस वर्ष या विभागामध्ये एकाच परिवाराने या ठिकाणी सत्ता उपभोगली आहे आणि ह्या ठिकाणी आता जनता कंटाळलेली आहे, तोच तोच चेहरा बघून कंटाळलेली आहे, म्हणून नवीन चेहरा देण्याचा या ठिकाणी ऐरोली विधानसभेमध्ये लोकांनी चंग बांधलेला आहे सर. आणि या ठिकाणी ऐरोली विधानसभेमध्ये एम के मढवीच्या माध्यमातून नवा चेहरा आलेला आहे. या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी विश्वास ठेवलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की येत्या वीस तारखेला आपण मशालीचा बटन दाबून एम के मढवीला आपल्याला सेवक म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी द्या अशी मी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच म्हणेल की ज्यांनी सातत्यानं पंचवीस वर्ष या नवी मुंबईला लुटली त्यांचे पैसे घ्या खुशाल, वीस तारखेला बटन दाबा मशाल, मशाल, मशाल आणि मशाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मढवी साहेब. मगाशी स्वागत.